सर्वांना माझा जय महाराष्ट्र. मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया जवळ एलिफंटाला जाणारी एक प्रवासी बोट बुडाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये तेरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. तर हा अपघात नक्की झाला कसा, या सर्व प्रकाराला जबाबदार नेमकं कोण आहे, हा सर्व घटनाक्रम आज आपण सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूयात मुंबई येथे एलिफंटाला जाणारे एक प्रवासी बोट का बुडाली. बुधवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी गेटवे ऑफ इंडियावरून साडेतीन वाजता ही बोट एलिफंटाकडे निघाली होती. या बोटीमध्ये एकूण शंभर पेक्षा जास्त प्रवासी होते. या बोटीने जवळपास दहा किलोमीटर प्रवास केला होता. तेवढ्यात तिथे एक छोटी बोट ज्यामध्ये आठ ते दहा माणसे होती ती तिथे जवळपास राऊंड मारत होती. परंतु त्या बोटचा स्पीड खूप जास्त होता. ती बोट दुसरी राऊंड मारत असताना मोठ्या बोटाला येऊन जोराने धडकली. त्यामुळे हळूहळू मोठ्या बोटीमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली. तशी बोटही पाण्यात बुडायला लागली. यामध्ये जवळपास वीस ते पंचवीस जण अडकल्याची प्राथमिक माहिती देखील समोर आली होती. पण आता या अपघातामध्ये दहा प्रवाशांचा आणि तीन नौदलातील व्यक्तींचा मृत्यू झाला आहे. या बोटीमध्ये जवळपास शंभर पेक्षा जास्त प्रवासी होते. त्यापैकी सत्याहत्तर जणांना वाचवण्यात यश आलं आहे. एकूण एकशे तीस जणांची क्षमता या बोटीची होती. सध्या या बोटीतील उर्वरित सर्व प्रवाशांचा बचाव कार्य पूर्ण झालं होतं. तसेच जी स्पीड बोट या प्रवासी बोटीला धडकली ती ने-, नेव्हीची होती असंही म्हटलं जात आहे. या बोटीमध्ये लहान मुलं, अनेक कुटुंब होती. एका स्पीड बोटीने या प्रवासी बोटीला धडक दिली आणि हा अपघात झाला आहे. नेमकं त्या क्षणी काय घडलं, बोट नेमकी कशी बुडाली, याबद्दल एका प्रत्यक्षदर्शीने सांगितले आहे की मी गेटवे ऑफ इंडियावरून साडेतीन वाजता ही बोट पकडली. जवळपास आम्ही दहा किलोमीटरचा प्रवास केला होता. तर तिथे एक स्पीड बोट राऊंड मारत होती. तिचा स्पीड खूप जास्त होता. दुसऱ्या राऊंडला ती स्पीड बोट आली आणि आमच्या बोटीला धडक दिली. तेवढ्यात आम्हाला ड्रायव्हरने ही लाईव्ह जॅकेट घालायला सांगितलं. मी बोटीच्या वर होतो. खाली येऊन लाईव्ह जॅकेट घालेपर्यंत संपूर्ण बोटीमध्ये पाणी आलं. बोट उलटली होती. मी पुन्हा बोटीच्या वर गेलो. जवळपास पंधरा मिनिटं पोहत होतो. तोपर्यंत दुसरी बोट आली आणि त्या बोटीने मला वाचवलं. या बोटीमध्ये अनेक लहान लहान मुलं होती. बोटीत पाणी आलं तेव्हा आम्हाला लाईव्ह जॅकेट देण्यात आलं, असं सगळं या प्रत्यक्षदर्शीने सांगितलेलं आहे. बोटीत किती जण होते यावर काही प्रत्यक्षदर्शीने सांगितलं की बोटीत जवळपास शंभर पेक्षा अधिक लोक होते. लहान लहान मुलं आहेत, बरीच कुटुंब होती. आम्हालाही सुरुवातीला लाईव्ह जॅकेट दिलं नव्हतं. जेव्हा बोटीत पाणी यायला लागलं तेव्हा आम्हाला लाईव्ह जॅकेट दिलं गेलं.
बोट बुडाल्यानंतर जवळपास पंधरा ते वीस मिनिटांनी बचाव कार्य सुरू झालं. बचाव पथक जवळपास अर्ध्या तासाने आलं, पण ज्या बोटीने आजूबाजूने जात होत्या त्यातील एक बोट पंधरा मिनिटात आली. स्पीड बोटमध्ये आठ ते दहा माणसं होती. ते धडक देतील हा विचार मी करत होतो की तेवढ्यात त्या स्पीड बोटीने येऊन धडक दिली. त्या बोटीतील एका व्यक्तीचा पाय तुटला. त्याच रक्तबंबाळ अवस्थेमध्ये त्याला आम्ही आमच्या बोटीमध्ये घेतलं. मुंबईतील गेटवेहून एलिफंटाला येथे प्रवासी घेऊन निघालेली प्रवासी बोट वरून कारंजा येथे समुद्रात बुडाल्याची घटना घडल्यानंतर आता या बोटीच्या चालकाने या बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्याने ती बुडाल्याचा आरोप केला आहे. ज्या स्पीड बोटीने या बोटीला धडक दिला ती बोट नेव्हीची असल्याचं म्हटलं जाते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही बोट नेव्हीची असल्याचं म्हटलंय. यावर बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की मी देखील तो व्हिडिओ पाहिला. नेव्ही किंवा कोस्टगार्ड अतिशय वेगाने बोट फिरवत होते. बहुधा त्या बोटीचा कंट्रोल गेला. जर ही बोट नेव्हीची असेल तर या बोटीचा सखोल चौकशी करण्यात येणार असल्याची माहिती आहे. परंतु हे सर्व आरोप नेव्हीने फेटाळलेले आहे. या बोटीमुळे परिसरात एकच खळबळ माजलेली आहे. तर या घटनास्थळावरचं संपूर्ण बचाव कार्य पूर्ण झालं. या अपघातानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही प्रतिक्रिया आता समोर आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्स पोस्ट करत म्हटलं की एलिफंटाकडे जाणाऱ्या नीलकमल या बोटीचा अपघात घडल्याचे वृत्त प्राप्त झाले. नौदल, कोस्टगार्ड, पोर्ट, पोलीस पथकाच्या बोटी तातडीने मदतीसाठी रवाना करण्यात आल्या आहेत. जिल्हा आणि पोलीस प्रशासनाशी सातत्याने आम्ही संपर्कात असून सुदैवाने बहुसंख्य नागरिकांना वाचवण्यात आलेले आहे. तथापि अजूनही बचाव कार्य सुरू आहे. बचाव कार्यासाठी सर्व त्या यंत्रणा तैनात करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाला देण्यात आलेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील प्रशासनाला आदेश दिलेले आहेत. एलिफंटाला जाणाऱ्या फेरीबोटीच्या दुर्घटनेची माहिती मिळताच उपमुख्यमंत्री शिंदे यांनी रायगड जिल्हाधिकारी किसन जावळे, मुंबई शहर जिल्हाधिकारी संजय यादव यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून बचाव कार्याची माहिती घेतली. त्याचबरोबर पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे यांच्याशीही दूरध्वनी करून संवाद साधत माहिती घेतली. तसेच मुंबईत एलिफंटा परिसरात काल सायंकाळी प्रवासी बोट बुडाल्याची घटना घडली असून त्याबाबतच्या बचाव कार्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई शहर रायगड जिल्हाधिकाऱ्याकडून घेतली. नौदल, जे एन पी टी, तटरक्षक दल आणि स्थानिक मच्छीमार बोटींच्या साहाय्याने बचाव कार्याला वेग देण्याचे निर्देश देत सगळ्यांना सुरक्षित बाहेर काढा असे आदेश उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यंत्रणेला दिलेले आहेत. ठाकरे गटाचे नेते सचिन आहिर यांनी यावर प्रतिक्रिया देताना म्हटलं की ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे, पण ही केवळ दुर्दैवी घटना आहे असं बोलून चालणार नाही, कारण याआधी देखील अशाच प्रकारे दोन ते तीन वेळा ही बोट उलटलेली आहे. एकूण प्रवाशांची क्षमता आणि किती जणांना बोटीत ठेवलं होतं ते पाहावं लागेल. मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून बोटींची तपासणी होत नाही असं पाहायला मिळते, याची चौकशी व्हायला हवी. शेकापचे नेते जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं जे प्रवासी होते त्यातील दोन ते तीन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. बरेच प्रवासी वाचलेत, त्यामुळे चिंतेची बाब नाही, पण अद्याप कोणतीही अधिकृत माहिती आम्हाला मिळालेली नाही. यासाठी जबाबदार ज्या बोटीने धडक दिली ती बोट आहे. ती बोट नेव्हीची असल्याचं सांगण्यात येते, पण ज्यावेळी नेव्हीचे लोक म्हणतायत ती आमची बोट नाही, या संदर्भातील अधिकृत माहिती समोर यायला हवी. तर हा अपघात नक्की कोणामुळे झाला, तसेच यामध्ये दोषी कोण आहे, या सर्व गोष्टी समोर येतीलच. परंतु या अपघात का झाला आणि त्यामध्ये चूक कोणाची असेल यावर तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.